नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? राम राम मंडळी सगळ्यांना. राम राम अशासाठी की तुमच्या कमेंट वाचून इतकं छान वाटतं, इतकं छान वाटतं, इतकं छान वाटतं. तुम्ही म्हणत असाल आता कसली निर्लज्ज बाई आहे ही. मी निर्लज्ज नाहीच आहे, मला माहिती आहे. त्याच्यामुळं आपल्याकडं काय चुकी नसली ना तर आपल्याला त्या शिव्या लागत नाहीत, एवढं लक्षात ठेवायचं. किंवा कमेंट केलेल्या तुम्ही कमेंट जी करताय, आता मी आठ दिवस घेतला ऐकून, आता उद्यापासून निघा ना, सगळ्या कमेंट माझ्याकडे सेव्ह आहेत. ज्याच्या त्याच्या नावाने ज्याला त्याला उत्तर मिळून जाईल ना, ज्याने त्यांनी कमेंट केल्यात ना त्यांना त्यांना उत्तर मिळून जाईल. तर निर्लज्ज किंवा आमच्या ह्यांना म्हणतात बैल. माझ्या नवऱ्याचं काय चुकलेलं नाही, त्याच्यामुळं नवरा ध्यानच देत नाही. त्यांना माहिती आहे किती योग्य आहे किती अयोग्य आहे. ज्यावेळी बायको बरोबर असते त्यावेळी साथ देणं गरजेचं असतं, आणि ज्यावेळी चुकीचं असतं त्यावेळी नवरामध्ये भागच घेत नाही. नवऱ्याला माहीत असतं ती बायको कुठली ती, त्याच्यामुळे नवरा काय मध्ये भाग घेत नाही. कमेंट करणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. मी विषय सोडून दिलेला आहे, मागच्या चार पाच दिवसातच विषय सोडून दिलेला आहे. आपलं परत त्याच्यावर नाव नाही, गाव नाही, काय नाही, काय नाही. माझं जसा व्हिडिओ असतात तसं रोजचा व्हिडिओ येऊन जाते. पण आता इथून पुढं जेवढ्या कमेंट आल्यात ना त्यांना सगळ्यांना उत्तर देईल आणि मग तिथून पुढं आपले डेली व्हिडिओ चालू राहते. तर सगळ्यांसाठी म्हणजे सांगते मी, आता ह्या व्हिडिओतनं पण लय कमेंट येणार आहेत आणि उद्यापासून मग त्यांच्या नावाने पण व्हिडिओ येणार आहेत. तुम्ही नाव टाका किंवा नका टाकू, आता बरेच जण किती किती काय काय फेक I D काढतात, पण ज्याला कळायचं आहे ती त्याला कळून बरोबर व्हिडिओ बघितला की समजून जाईन त्याला. तर असं द्या, निर्लज्जपणा काय केला ह्याचं उत्तर मला कमेंटमध्ये द्या तुम्ही, की मी निर्लज्जपणा काय केला, निर्लज्जपणाचं उत्तर द्या. किंवा माझ्या नवऱ्याला तुम्ही जी बोललाय त्याचं पण उत्तर द्या मला कमेंटमध्ये, त्याचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला. कमेंटची उत्तरं तुम्हाला सगळी मिळून जातील. कमेंटची उत्तरं तर दिलीच पाहिजेत, कारण तुम्ही कमेंट करताय म्हणजे व्हिडिओ बघताय, व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला समजत नाही काय चाललंय ते. आणि व्हिडिओ बघून तुम्ही त्यातून अनुकरण करून तुम्ही कमेंट करताय, त्याच्यामुळं तुम्हाला कमेंटचं उत्तर दिलं पाहिजे. तुम्हाला काय खरं काय खोटं हे समजलं बी पाहिजे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि पुढं तुम्हाला जे पाहिजे त्याचं उत्तर मिळून जाईल. फक्त कमेंटमध्ये सांगा की बाबा ह्याचं ह्याचं उत्तर दे, पर्सनल देऊ किंवा व्हिडिओ काढून देऊ, पण दिलं जाईल. तुम्ही आता कसं आहे माहिती आहे का, खाऱ्याचं तोंड कधी बी मोठं असतं आणि लबाडाचं नाही, खाऱ्याचं छोटं असतं आणि लबाडाचं मोठं असतं. त्याच्यामुळं कधी बी खरं दाबलं जातं आणि खोटं वर काढलं जातं, असं मला सांगायचं आहे.
आणि ते खोटं आहे ना, जास्त दिवस टिकत नाही, कधी नाही कधी खरं बाहेर येतं, खरं बाहेर येतं. त्याच्यामुळं आम्ही म्हणतो जाऊ द्या, जाईची फुलं जाई खाली पडतील. आणि कुणी किती कमेंट केला तरी मी आठ आठ दहा दिवस झालं सोडून देते, बाबा जाऊ द्या, आपल्याकडे काय चुकीच नाही, आपल्याकडे काय चुकीच नाही, आपल्याकडे काय चुकीच नाही. आपल्या एखाद्या नादी लागल्यावर त्याला सुट्टी पण नाही, असं आहे. तर आता घेतलं ऐकून गेले ते आठ दिवस गेले, पण कमेंट काय बंद व्हायना. त्याच्यासाठी कमेंटवाल्यांसाठी हा व्हिडिओ आहे, नक्की तुम्हाला उत्तर दिलं जाईल. तुम्ही कमेंट करा, तुम्हाला उद्यापासून उत्तरं मिळून जातील कमेंटची, काय असतील ते. एवढंच सांगायचं होतं. तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळून जातील तुम्हाला. माझं नवरा बैल आहे, ती पण तुम्ही साध्य करून दाखवायचं का बैल आहे म्हणून, कारण जी गोष्ट केलेली नाही, दिलेली नाही, जिथं खोटं बोललं जातं तिथं त्यांना बी पटलं ना, बाबा आपल्याला दिलेलंच नाही तर तर ती व्यक्ती तशी बोलूच शकत नाही दिलेलं इथं. त्याच्यामुळं आपलं डोकं हललेलं होतं, त्याच्यामुळं दिल्या शिव्या. तुम्ही म्हणता शिव्या दिल्या, हां शिव्याचा प्रश्न वेगळा राहिला, कारण आधी माझा व्हिडिओ आला होता, नंतर माझ्या नावाने व्हिडिओ आला आणि मग नंतर मी शिव्या दिल्या. माझा व्हिडिओ अजून पण आहे, बकी नाव बकी नावाने असं करून थंबनेल लावलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही परत एकदा जाऊन बघा, तुम्हाला सगळी हिस्ट्री समजेल. तुम्ही म्हणसाल मागचं उकरून काढायला गेली, मागचं उकरून काढायची वेळ तुम्हीच आणली, लक्षात राहू द्या. कमेंट करायची काय गरज नव्हती तुम्हाला, पण तुम्ही करत राहिला करत राहिला करत राहिला. आपण ज्या त्यावेळी त्याच वेळी विषय सोडला होता, पण आता तुम्हाला कमेंटची उत्तर तर द्यावं लागते, असा विषय आहे. तुम्ही म्हणसाल लागली डॉलरसाठी पैसे पैसे कमी यायला लागला, असं तसं काय बी म्हणा तुम्ही, त्याविषयी काय बी बोला तुम्ही, पण तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं दिली जातील. निर्लज्ज बाय, साधा सुखी बाय, नालायक बाय, अजून काय, ह्यांच्या ह्यांना बैलच आहे, असाच आहे तसाच आहे, बायकोचा बैलच आहे, असू द्या. मला माहिती आहे माझा नवरा किती चूक आहे किती बरोबर आहे ती. त्याच्यामुळे तुम्ही वाटन तेवढ्या कमेंट करू शकता. आपण आपल्या मनाला माहिती आहे आपण कसं आहे ते, आपल्या मनाला माहिती आहे आपण कसं आहे ते. आजपर्यंत अडीच वर्षात आपण कधी कोणाबरोबर असा भांडलेला आणि हे केलेला आणि ती केलेला, शिव्या दिलेला व्हिडिओ काही टाकलेला नाही. पण आता वेळ आली तर टाकावं पण लागेल, असं आहे ना. आपण आपलं अस्तित्व साध्य करायला गेले आपण राग येतो म्हणले आता काय आहे, मी काम करते, मला बी पैसे येतात. तुम्ही म्हणसाल यूट्यूबचं येतात, यूट्यूबचं पण येतात ते मला, असं नाही काय यूट्यूबच्या जेव्हा उड्या मारायला लागली, यूट्यूबचं लय पैसे व्हायला लागलं. तुम्ही सांगा दहा बारा हजारात होतं काय, काय होतं ते सांगा. आणि आम्ही जवळजवळ सोळा हां सोळावा महिना चालू आहे हा घर आम्ही जसं बांधाय काढले पाया काढलेल्याच्यापासून सोळावा महिना चालू आहे. आमचे जवळजवळ अकरा लाख आत्तापर्यंत गेलेले आहेत. आता एवढंसं काम केलं आहे तरी जवळजवळ दीड लाखाच्या आसपास पैसे गेलेले आहेत. दरवाजा, वरची काच, पी ओ पी आणि अजून काय लाईटीच्या वायरिंग वायरिंग वगैरे आणि ते लाईट बोर्ड, इथपर्यंत दीड लाख खर्च झाला आहे. अजून तो कुठंच काय दिसा नाही. ज्यांनी घर बांधले त्याला माहीत असेल. ते म्हणतात दुनिया चाकरीत घर बांधले, आम्ही बांधले दुनिया चाकरीत घर, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही काय काय केलं आहे घरासाठी. दीड वर्ष झालं, एक रुपया पण आम्ही इकडं तिकडं वायपाट घालवलेला नाही. ते म्हणतात फिरायला जाताना अमकं करताना तमकं करताना, ते कशासाठी गेलो होतो काय ते ते घालवले होते पन्नास एक हजार बरं का. पण ते घालवून म्हणजे जास्त असं वायपाट खर्च न करता जी जेवढं येईल तेवढं आम्ही घरासाठी घालवते बाबा. टार्गेट आमचं फक्त एक घरच आहे. एवढं तीन तीन महिन्यात कंप्लीट करून दुसऱ्या पुढं विषयाला लागायचे. बरेच काय काय अजून आपल्याला घडवायचे, कमवायचे. सुरुवात आहे आताशी आपली. आणि एक लक्ष होतं आपलं जगापेक्षा वेगळं काहीतरी करायचं. तर तुम्ही कमेंट करताय बाबा जगापेक्षा वेगळं हाय, जगापेक्षा वेगळं, त्याच्यामुळं त्यात त्यात नाही राग येत आम्हाला की बाबा लय घराचं कौतिक करते, जगापेक्षा वेगळंच घर बांधलंय, जगापेक्षा वेगळंच काय केलंय, वेगळं काय केलंय, त्याच्यामुळं तर आम्हाला गर्व वाटतो, अभिमान वाटतो. एवढंच सांगायचंय तुम्हाला. चला असू द्या. मिस्त्री आलेत, गावडे मिस्त्री. काय म्हणता मिस्त्री?
काय म्हणता?
या मिस्त्री आल्यात इथं. काय मिस्त्री मग व्हिडिओ चालू?
काय नाही, आलोय फिरत फिरत. मी स्वतः आजारी म्हणून तुमचे तुमचे तुमचीच गाठ घ्यायला आलोय.
आजारी होता मिस्त्री. बरं व्हिडिओ चालू होता, एक सांगा.
तुम्ही माझी गाठ घ्याय ना म्हणल्यावर चार पाच दिवस सारखा होतो.
होय, आम्ही आम्ही काय माणसं एवढी चांगली का आमची गाडी घ्या.
हम्म, तसं असतं.
<laughs>
मिरच्या का नाही शिजवून खाल्या ठसका नाही येत.
हा
मिरच्या शिजवूनच खायच्या असते, तर भाजून नसते खायचे. भाजल्या सगळ्या गावाला ठसका जातो.
ठसका उठतो. हा डायलॉग भारी मारतात.
आपण बी ठसाकतो आणि सगळे जग ठसाकतं.
हा बरोबर.
आपण ठरवायचं असतं मिरच्या भाजून खायच्या का शिजवून खायच्या त्या.
बर
शिजवून खायला चांगल्या असते, जगाला माहित होत नाही.
बरं आम्ही घर किती महिने झालं बांधतोय? सतरा महिने, सोळा महिने झालं आमचं काम चालू आहे घराचं.
हो, पावणे दोन वर्ष झाले की.
हा तर आता काय सांगा तुम्ही, काय म्हणताल?
हम्म.
आम्ही आमच्या कष्टाने बांधलं का ह्यानी त्यांनी पैसे दिले का काय झालं?
कष्टावर आलंय सगळं.
तुम्ही होता होता का नाही?
हं. कोण द्यायला लागलंय, कोण कोणाला देऊन घेऊन पुरावलंय?
का तुमची एक दिवसाची हाजरी आम्ही बुडावली का काय केलं?
हा, एक रुपया ना तुमचंच माझ्याकडे आल्यात उलट जास्ती.
बुडावलेत का?
<laughs> तुमचंच उलट लय आल्यात माझ्याकडे.
सांगू शकता नाही. नाही ते आहेत बाईचं आहेत, आमचं नाही, आमचं नाही बाबा रुपया.
नाही काय आता ते- ते एकाच घरातले सगळे.
पण म्हणजे हिशोबाला आम्ही क्लिअर राहिलोया, कधीच कुणाचा रुपया बुडवलेला नाही किंवा कुणाचा घेतलेला पण नाही, असं आम्हाला सांगायचंय.
नाही की नाही की.
तुम्ही कमेंट करताय, कमेंट करताना पण जरा विचार करा आणि तुमची किती लायकी ती बघा. तुम्ही कमेंट करताय की बाबा तू निर्लज्ज, तुम्ही किती निर्लज्ज आहे बघा एक व्हिडिओ बघून, म्हणजे सोशल मीडियावर एक व्हिडिओ बघून, खरं आहे का खोटं आहे का काय ती बघून तुम्ही जर कमेंट करत असाल तर तुम्ही किती निर्लज्ज आहे ती बघा आधी. मिस्त्रींना एकदा चहा करते मस्त मध्ये आणि चालले आता मी. आ मंदिरात चाललोय. पण बसले होते, आता सगळं आवरलं होतं, एक व्हिडिओ काढा म्हणलं इन्स्टा, तेवढ्यात मला एक कमेंट वरच दिसली, त्याच्यामुळं डोकं हललं आणि त्याच्यामुळं व्हिडिओ काढला. आता ह्यातून तुम्हाला काय बोध घ्यायचा आहे ते घ्या आणि पुढं पण कमेंट करा. बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला ते बी सांगा. आणि असं नाही बाबा सपोर्ट करणारी पण लय येतं, म्हणजे ज्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ बघितलाय ना ती सपोर्ट करणारी पण लय येतं, त्यांना दिसतंय आमचं कष्ट, आम्ही काय करतोय ती आमची मेहनत, ही सगळं दिसतंय. त्याच्यामुळे लय माणसं आहेत की लक्ष देऊ नका, कमेंटवर लक्ष देऊ नका. म्हणजे चांगली पण माणसं तितकीच आहेत, पण चार पाच असतात चमचागिरी, तिकडून यायचं इकडं, इकडून जायचं तिकडं, इकडची फोडणी तिकडं, तिकडची फोडणी इकडं. पण तुमचं आयुष्य त्यातच चाललंय हे कळतंय का तुम्हाला? ना लाभ ना लपा असं झालंय तुमचं. तर असू द्या, विषय वाढवायला नको. आणि हा व्हिडिओ फक्त कमेंट करणाऱ्यांसाठी आहे. बाय सगळ्यांना. झाला चहा, मिस्त्री गेले, तर चला चाललोय आता कीर्तनाला, जरा देवाचे चार नाम ऐकायला. कीर्तन आहे आज, फुलाचं कीर्तन आहे. तर मिस्त्री गेले चहा वगैरे पिऊन, भांडी घासते आणि जाते आता. आत्यांचं त्यांचं पण आवरले, आवाज देतात ते. बाय मी आत्या आम्ही निघालोय, पोरी शाळेत गेल्या इथं, शाळेतून तशाच तिकडं येतील. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आता ह्याच्यावरून बी कमेंट येतील. कसं झालं माहिती आहे का, कमेंटचं मला काय वा वाटत नाही, मला हसायला येतं बरं का कमेंट वाचल्यानंतर. पण काय काय वेळ डोकं हलतं लय, पण डोकं हलवायचं काम करू नका, लय डोक्यात जायचं काम करू नका, एवढं सांगायचं आहे तुम्हाला. लय शहाणी म्हणत्या ना आता तू, शहाण्याचा विषय नाही, कोणच येडं नसतं, ज्याला त्याला आपापलं सगळं समजतं बाबा, कोण कसं आहे कोण कसं नाही, अनुभव असतात आणि बोललं पण पाहिजे. म्हणतात ना, नाही बोलल्यावर तर काय जगाय जगा जगायला पण जागा ठेवणार नाही तर अशी दुनिया आहे. त्याच्यामुळं बोललं पण पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, जिथली तिथं बोललं तर सगळं होऊन जातं नीटनाटकं. आणि जे ऐकून घेतं त्याला मग ऐकतच बसावं लागतं, त्याचा कुठं जमानाच राहत नाही, दुनियाच राहत नाही त्याची कुठं, असं पण होतंय ना. असू द्या, नको विषय वाढवाय. बाय सगळ्यांना.